राहुल गांधींनी काल 70 लाखाचा आकडा दिला की 2 निवडणुकांच्या मध्ये जे मतदार नोंदणी अभियान झालं मुख्य निवडणूक अधिकाऱ्याकडनं राज्यात, तिथे 70 लाख वाढले आणि काँग्रेसनी जे निवेदन आणि अर्ज केंद्रीय निवडणूक आयोगाकडे मध्यंतरी केलं होतं त्यामध्ये त्यांनी 47 लाख मतदार वाढले असं म्हटलं होतं. आणि खुद्द राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी यांनी श्रेय घेण्यासाठी म्हणा किंवा प्रसिद्ध करण्यासाठी जी माहिती प्रसारमाध्यमांना दिली होती त्यात असा दावा केला की जे 2 महिन्यांचं सदस्य नोंदणी अभियान, मतदार नोंदणी अभियान राबवलं गेलं राज्यात, त्यात 40 लाख नवे मतदार हे जोडले गेले. म्हणजे लोकसभा निवडणूक ते विधानसभा निवडणूक हे जे 40 लाख जरी धरली, जी फिगर कमी आहे, म्हणजे राहुल गांधी 70 लाख म्हणतायत, काँग्रेस केंद्रीय निवडणूक आयोगाकडे 47 लाख म्हणते आहे आणि खुद्द मुख्य निवडणूक अधिकारी 40 लाख म्हणतायत. लोकसंख्येच्या दरापेक्षाही जास्त रेट हा मतदार वाढीचा दिसतोय याद्यांमध्ये.
नाही, एक लक्षात घ्या की काँग्रेस पक्ष पहिल्यांदा 40 लाख वाढलेत की 70 लाख वाढलेत याच्याबद्दलच पहिल्यांदा असताना संदिग्ध आहे, म्हणजे त्यांनाच माहिती नाहीये. तुम्हाला अशा गोष्टींना लढायचं असेल तर तुम्हाला कार्यकर्त्यांना सांगून 5-6 वार्डाच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला अनालिसिस करून हा मतदार नाही आणि हा मतदार आहे याची आकडेवारी दिली तर त्याच्यामधलं असणारं खरं खोटं होतं, अशी असणारी परिस्थिती आहे. पार्लमेंटमध्ये नुसतं बोंबलणं हे माझं म्हणणं असं आहे की पब्लिसिटी स्टंट आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय.
हम्म
खऱ्या अर्थाने लढायचं नाहीये, आम्ही लढतो आहोत हे फक्त असताना दाखवायचं आहे.
हम्म
आज त्यांच्याकडे बॅटरी ऑफ लॉयर्स आहेत.
हम्म
हाच मुद्दा घेऊन ते कोर्टात का गेले नाही? आणि फार चांगले चांगले स्टँडिंग वकील आहेत त्यांच्याकडे. म्हणजे आज लिडिंग लॉयर्स कुठल्या पक्षाकडे असतील तर ते काँग्रेस पक्षाकडे आहेत त्या ह्याच्यामध्ये. आणि आम्ही असताना जे आहे त्याच्या पत्रही लिहिलं होतं या सगळ्यांना
21 नेता.
की या सगळ्या ह्याच्यामधलं असताना तुम्हाला ज्या गोष्टी करा म्हणून.
हम्म हम्म
दुर्दैवाने असं आहे की नॅशनल पार्टी ज्या आहेत
हम्म
त्या बीजेपीला अंगावरती घ्यायला तयार.
हम्म
आम्ही असताना म्हटलं आम्ही आता अंगावर घेतलं ना,
हम्म हम्म
तुम्ही आता आमच्या बरोबर जॉईन व्हा ना, आता काय तुम्हाला त्रास नाही, अंगावर घ्यायचं ते आम्ही घेतलंय.
यस. आणि जी काँग्रेस तुम्हाला म्हणते की तुम्ही भाजपची बी टीम आहात, व्हीबीए किंवा वंचित बहुजन आघाडी, आता तुम्ही त्यांना म्हणताय की तुम्ही बी टीम आहात.
आता तुम्हीच ठरवा कोण आहे काय आहे ते.
Congress of contesting.
Calling each other B team.
किंवा सीडीच्याही पलीकडे आहात.
आता तुम्हाला असताना त्याच्यातलं एक हे करतो, दिल्लीच्या इलेक्शनमध्ये एका बाजूला केजरीवाल आहे, काँग्रेस आहे आणि बीजेपी आहे.
हा.
बीजेपी आणि आप यांचा असणारा आरोप काय आहे एकमेकांवरती? आप म्हणते की काँग्रेस बीजेपीची टीम आहे आणि काँग्रेस आपला म्हणते की तुम्ही बीजेपीची टीम आहे.
मेरा कास्ट नहीं
म्हणजे तुम्ही असणारं जे आहे ते बीजेपीला सरळ सरळ प्लॅटफॉर्म दिलाय आणि उद्या असणारा बीजेपी जर क्लिअर झाली तर याचं श्रेय कोणाला? तुम्हाला दोघांवरती आहे. आणि दुसरं असं आहे त्याच्यामध्ये की माध्यमांनी जे असणार हे उचलून धरलं पाहिजे होतं,
येस. हा. होय.
ते मला माध्यमही त्याच्यामध्ये दिसत नाहीयेत. फक्त कॉपी पेस्ट ज्याला आपण म्हणतो, मी ज्याला म्हणेन कॉपी पेस्ट ज्याला मी म्हणतो,
माध्यम कच खातात अशा वेळेस. हा, विरोधक आक्रमक नसतील तर माध्यम कच खातात, हा माझाही अनुभव आहे.
नाही कॉपी पेस्ट मी ज्याला सर म्हणतो की ज्या दिवशी बातमी आली त्या दिवशी लावली आणि त्याला संपलं. पण यांच्याकडे नॉन इश्यूवरती असणारा प्राईम टाईमवरती डिस्कशन हे सगळे चॅनल्स आणि वर्तमानपत्राच्या मेन ह्याच्यावरती होतो. म्हणजे एडिटोरियल पेज आणि त्याच्या बाजूचा पेज हा मी त्याच्यातला असणारा फ्रंट पेज आणि एडिटोरियल आणि त्याच्या बाजूचा पेज हा मेन पेज मी असणारा वर्तमानपत्राचं मानतो.
सर, तुम्ही असा थेट आरोप करताय की महाराष्ट्राची ही जी विधानसभा निवडणूक आहे.
कोर्टाने एवढा मोठा निर्णय दिल्यानंतर सुद्धा कोर्टाने एवढा मोठा तुम्ही आता ह्याचं उत्तर द्या, कोणाचंच मला असताना काही दिसत नाही. म्हणजे साध्या पत्रामध्ये आली असतील पत्र बरीच वर्तमानपत्राच्या ऑफिसमध्ये, पण एकाचीही हिंमत नाही की आलेली पत्र आपण असताना त्या ठिकाणी छापावीत म्हणून. एवढं काय मोठं असणार या ठिकाणी घाबरण्याचं आहे? मोदी सगळ्यात भित्रा माणूस आहे मी असताना सांगतो, आणि हे सगळे त्या मोदीला घाबरतात आहेत.
सर, महाविकास आघाडी जी आहे राज्यातली ती गर्भगळीत झाली आहे पराभवामुळं, त्यांना सुचत नाहीये काय करावं. पण तुम्ही कसे ज्येष्ठ वकील आहात, तुमच्याकडे यंत्रणा तुम्ही तशी उभी केलेली आहे, तुम्ही ते शक्य करू शकलात, हायकोर्टात जाऊ शकलात, ऍडमिट करून घेऊ शकलात याचिका, यांना जमत नसेल.
सुचत नाहीये की अजून काही चालले मला माहित नाही त्याच्यामध्ये. यांना जमत नसेल म्हणजे का जमत नाही बाबा? तुम्हाला कसली अडचण आहे? तुमच्याकडे सुद्धा आता शिवसेना उद्धव ठाकरे त्यांच्याकडे पण सुद्धा चांगले वकील आहेत, शरद पवार यांच्याकडे सुद्धा चांगले वकील आहेत महाराष्ट्रामध्ये. काँग्रेस पक्षाचं तर मी हायकोर्टामध्ये बघत असतो की त्यांची तर बॅटरी ऑफ लॉयर्स आहेत.
रिसोर्सेस पैसा।
आणि मग काय त्यांना फक्त सांगायचं आहे पिटिशन दाखल करा.
त्यांना प्रेयर नीट लिहिता येत नसेल याचिकेची, खारीज व्हायची भीती वाटत असेल,
कोणाला? त्या वकिलांना.
म्हणजे पक्षांना या.
पक्षांना भीती वाटत असेल हे मान्य आहे, पण त्यांचे वकील फार स्ट्रॉंग आहेत.
ते नाही घाबरत कोणाला, पण ते म्हणतात आम्हाला आदेशच आला नाही, काय करणार प्रकाशराव?
येस
माझ्याबरोबर असतात ते सगळे हायकोर्टामध्ये.
सर, आता 2 आठवड्यांची नोटीस दिलेली आहे निवडणूक आयोगाला. तुम्हाला काय उत्तर अपेक्षित आहे निवडणूक आयोगाकडनं किंवा राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांकडनं?
ते एका बाजूने त्यांनी व्यंकट नायक ह्याला उत्तर देऊन की आमच्याकडे असणारा डेटा नाही, तेव्हा इलेक्शन कमिशननी स्वतःचे दरवाजे बंद केले.
हम्म हम्म
आता महाराष्ट्र इलेक्टोरल ऑफिसर जो आहे
हम्म
ते काय उत्तर दाखल करतात ते बघणं मला जरा महत्वाचं आहे.
हो, ते आम्हालाही बघायचं आहे की ज्या पद्धतीनं राज्याचे सहमुख्य निवडणूक अधिकारी तेव्हा येऊन बोलत होते प्रसार माध्यमांसमोर, ते आता गेल्या 1-1.5 महिन्यापासून बोलत नाहीयेत, कारण त्यांनाच ती उत्तरं द्यायची आहेत.
हो,
कारण त्यांनीच हे सांगितलं की 40 लाख नवे मतदार वाढले, त्यानंतर मतदानाची संख्या कशी वाढली, टक्के कसे निघाले, कसे ते अपडेट होत आहेत, हे सगळं ते सांगत होते.
मतदार नोंदणी झालेली आहे. त्याच्यातला दुसरा फॅक्टर जर आपण बघितला म्हणजे काँग्रेस पार्टी सुद्धा, म्हणजे राहुल गांधी सुद्धा पार्लमेंटमध्ये ते मांडू शकत होते, ते म्हणजे नवीन मतदार म्हणजे तुम्हाला असणारा त्यांनी 17 वर्ष ओलांडून 19वा झाला पाहिजे, म्हणजे 18-19वा झाला पाहिजे तिथे.
हम्म
सेन्सस कमिशनचे जे मागचे सेन्सस अवेलेबल आहेत त्याच्यामधली त्या एजमधली ग्रुप जर आपण नोंदणी बघितली, वयोगटातली नोंदणी आपण बघितली आणि इलेक्शन कमिशनच्या नोंदणीमध्ये असताना जर आपण बघितलं तर प्रचंड मोठा तफावत आहे. त्याच्यामुळे growth of population between 16 complete करून, सॉरी 17 कंप्लीट करून <clears throat> 18 झालेला किंवा 19 झालेला याचा रेशिओ आहे ना आज,
हम्म हम्म बरोबर.
तो आणि मतदान वाढल्याचं जे आहे त्याचा रेशिओ तुम्हाला पार्लमेंटमध्ये मांडता आला असतं.
यस सर, पुन्हा पुन्हा
म्हणजे आता जसं उदाहरण घ्या, कालचंच आहे की चायना, राहुल गांधी बरोबर म्हटले तिथे की 40,000 स्क्वेअर एरिया जागा आपण असताना मागच्या गलवानच्या ह्याच्यामध्ये घालवली,
हा बरोबर.
पण तुम्ही पिन पॉइंट करा ना कुठली एरिया गेली ती, तुम्हाला माहिती आहे, घाबरताय का?
ॲडव्होकेट prakash ambedkar काय घाबरत नाहीत?
मी फकीर आहे. 500 कोटी ते काँग्रेसवालेच म्हणत होते 500 कोटी माझ्याकडे आहेत, त्या 500 कोटीचा फकीर आहे मी.
पण सर, तुम्ही जी याचिका दाखल केलेली आहे त्या याचिकेला आता उत्तर काय येतं केंद्रीय निवडणूक आयोगाकडून किंवा राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांकडनं, यावर बरंच काय अवलंबून आहे. कारण ते आता वेळ मारून नेऊ शकत नाही, काहीतरी हायकोर्टात उत्तर द्यावंच लागेल.
त्यांना हायकोर्टात उत्तर द्यावंच लागणार आहे. आणि दुसरं त्याच्यामध्ये असणारं एक पॉइंट आउट केलेलं आहे, ते याचिकेमधले माझ्या अंदाजानं पहिल्यांदा कृष्णा अय्यर यांनी Gill versus Union of India 70च्या शेवटच्या दशकामध्ये पंजाबमधलं असं एक पिटिशन गेलं होतं की ज्याच्यामध्ये इलेक्शन कमिशनरनी सुमोटो निर्णय घेतला आणि त्याच्यावरती त्यांनी जजमेंट देताना मी तो पॅराग्राफ तिथं असताना 39 म्हणून तिथं कोट केलेला आहे. मी असं तुम्हाला म्हणणार आहे की मी ते सांगण्यापेक्षा
बर
तो पॅराग्राफ जसाच्या तसा कोट करावा.
बर
ते माझे ऑब्झर्वेशन नाहीये.
बर
5 जजेसचं बेंच होतं, त्याचं जजमेंट जे ऑथोराईज केलं होतं ते कृष्णा अय्यरनी ऑथोराईज केलं होतं
ओके. बर
आणि त्यांनी इलेक्शन कमिशन ही जी पद्धत आता अवलंबलेली आहे ही त्यावेळेस फक्त एका मतदारसंघापुरती मर्यादित होती,
हा
पण त्याचं कॉन्सिक्वेन्सेस काय होऊ शकतात इलेक्शन कमिशन असं वागायला लागले तर,
ओके. सर, आणखीन एक प्रश्न.
याचं त्यांनी असणारं विवरण केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की अशी परिस्थिती आली तर कोर्ट मस्ट इंटरव्ह्यू.
बर. ओके.